नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील वेदकालीन आर्थिक जीवन किंवा आर्थिक स्थिती याविषयी माहिती पाहणार आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर नवीन नवीन माहिती असेच तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण पाहूया वेदकालीन आर्थिक स्थिती. प्रारंभी आर्य टोळ्यांच्या रूपाने भटकंती करत पशुपालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. सप्तसिंधूच्या प्रदेशात येऊन ते स्थिरावले. नद्यांचे भरपूर पाणी व सुपीक प्रदेश असल्यामुळे त्यांनी शेतीचा व्यवसाय सुरू केला. त्यांची संस्कृती कृषीप्रधान झाली. शेतीसाठी लाकडे व लोखंडी अवजारांचा वापर सुरू झाला. नांगर ओढण्यासाठी बैल व घोड्यांचा वापर करत. जव, सातो, तीळ, बार्ली, कापूस अशी पिके घेतली जात होती. नांगरणी, पेरणी, कापणी व मळणी या कसण्याच्या पद्धतीचा ऋग्वेदात उल्लेख केलेला दिसून येतो. शेतीबरोबरच गोपालन देखील केले जात. आर्यांच्या सुरुवातीच्या लढाया गोधनासाठीच होत. तळी, विहिरी, पाटबंधारे याद्वारे पाण्याचे पिकांना पाणी दिले जात. त्यामध्ये पहिला मुद्दा व्यवसाय. आर्यांचा जसजसा विकास होत गेला तसं त्यांच्या गरजा देखील वाढत गेल्या. यातूनच वेगवेगळे व्यवसाय विकसित झाले. शेतीची अवजारे, रथ, गाड्या, व्यापारासाठी लागणारे नवा नावा करण्यासाठी सुतार सुतारांचा व्यवसाय जोरात चालत. लाकडावर नक्षीकामही केले जात. या संदर्भात ऋग्वेदात उल्लेख केलेला दिसून येतो. लोखंड, तांबे व धातूंची अवजारे व हत्यारे तयार करणारे कारागिरी देखील होते. शुद्ध धातू तयार करण्याचे तंत्रज्ञान त्यांना अवगत होते. सोने चांदीचे दागिने करणाऱ्यांचाही व्यवसाय चांगलाच होता. मातीची भांडी करणे, कपडे विणणे व रंग देणे, मासेमारी, कातणे कमावणे असे कातडे कमावणे असे वेगवेगळे व्यवसाय केले जात. दुसरा मुद्दा व्यापार. वेदकाळात देशांतर्गत व विदेशी व्यापार चालत होता. देशांतर्गत व्यापार जमिनीवरून, नद्यातून होत असे. नावातून विदेशी व्यापार होत असे. धान्य, कापड, धातू, रत्ने, मातीची व धातूची भांडी, हत्यारे यांचा वापर केला जात. वस्तू विनिमयाची पद्धत रूढ होती. गायीचाही वापर करीत. निष्क नाण्याचाही ते वापर करीत असावे.
असे दिसून येते. त्या काळातील कोणताही व्यवसाय जन्मजात नव्हता. पुढचा तिसरा मुद्दा, दळणवळणाची साधने. रथ, बैलगाड्या, नावा ही वाहतुकीची साधने होत. नद्या व सागरातून व्यापार चालत असे. शंभर वल्वे जहाजाचा उल्लेख ऋग्वेदात आहे. थोडक्यात काहीतरी तत्कालीन आर्थिक जीवन स्वावलंबी आणि परस्परांच्या गरजांची पूर्ती करणारे असल्याचे समाज समाज आर्थिकदृष्ट्या सुखी व समाधानी होता हे दिसून येते. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेदकालीन आर्थिक जीवन याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण वेदकालीन धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.